नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठामध्ये कांदे घालून मस्त अशी झटपट व चटपटीत रेसिपी बनवणार आहोत, जी अगदी घरातील सर्वांनाच आवडेल. तर त्यासाठी इथे एक प्लेट घेतलेली आहे व यामध्ये आता 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर पीठ चाळून आणि हलकं भरून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ घालायचं व यानंतर एक मोठा चमचा तेल घालायचं. आता तेल व मीठ या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं व यानंतर एका वाटीमध्ये पाणी घेऊन थोडं थोडं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पाणी एकदम ओतायचं नाही, कारण आपल्याला पीठ खूप जास्त पातळ किंवा अगदीच घट्ट नाही बनवायचं. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे. तर इथे बघू शकताय पीठ मळून झालेलं आहे आणि चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळलेलं आहे. तर हे पहा, आणि इथे मला एक वाटीमधलं फक्त पाव वाटी पाणी उरलेलं आहे, म्हणजे पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. आता यानंतर यावरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे एक भांडं घ्यायचं व यामध्ये 2 कांदे चिरून टाकायचे. तर कांदा खूप मोठा नाही आणि अगदीच बारीक नाही, असा मीडियम साईजमध्ये चिरून घेतलेला आहे. यानंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या, तसेच पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, त्याचसोबत छोटा 1 चमचे जिरे. हवं तर इथे आपण 1 छोटा चमचा जिरे पावडर वापरली तरीही चालेल. त्यानंतर 1 छोटा चमचा धना पावडर व छोटा अर्धा चमचा गरम मसाला, तसेच 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची व चवीपुरते म्हणजे छोटा 1 चमचा मीठ घालायचं व सोबतच 2 चमचे चण्याचं पीठ म्हणजेच बेसन घालायचं व मूठभर म्हणजेच अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करायचं. तर हवं तर आपण इथे चमच्याचा वापरसुद्धा करू शकतो, पण हाताने जर मिक्स केलं तर एकतर कांदासुद्धा सुट्टा सुट्टा होतो व हे मसालेसुद्धा अगदी चांगले मिक्स होतात. बेसन घातल्यामुळं एक खमंगपणा येतो व शिवाय टेस्टसुद्धा खूप छान लागते. तसेच यामध्ये घातलेल्या हिरव्या मिरच्या व लाल तिखट याचं प्रमाण आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. आता आपलं हे सारण तयार आहे. यानंतर आता जे पीठ आपण मळून ठेवलं होतं ते सुद्धा छान मुरलेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून याच्यातला छोटासा गोळा घ्यायचा, म्हणजे जसा आपण चपातीसाठी गोळा घेतो तेवढाच गोळा घ्यायचा आणि हातावरती असा गोल गोल करून घ्यायचा. यानंतर गोळा पिठामध्ये बुडवून घ्यायचा व पुरणपोळी करताना जशी पुरण भरण्यासाठी कणकेची वाटी तयार करून घेतो तशीच आपल्याला इथे कणकेची वाटी तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, एकदम खोलगट वाटी तयार करायची, म्हणजे आपल्याला हे जे कांद्याचं सारण आपण जे बनवलेलं आहे ते अगदी यामध्ये व्यवस्थित बसतं. तर आता यामध्ये 2 ते 2.5 चमचे तयार केलेलं कांद्याचं सारण भरून घ्यायचं. यानंतर ही कणकेची वाटी बंद करून घ्यायची. तर थोडंसं सारण असं हाताने आतमध्ये दाबायचं आणि साईडने ही वाटी बंद करून घ्यायची. तर हे पहा, हवं तर या सारणावरती थोडंसं पीठ टाकलं तरीही चालेल. व यानंतर हा गोळा असा बंद करून घ्यायचा व हे जे वरचं कणिक असतं ते एकतर बाजूला काढून घ्यायचं किंवा अशा पद्धतीने तिथेच दुमडून थोडंसं प्रेस करायचं. तर हाताने हा गोळा होईल तेवढा प्रेस करून घ्यायचा व यानंतर पुन्हा तो पिठामध्ये बुडवून पोळपाटावरती लाटून घेऊया. तर अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे, खूप जास्त प्रेस करायचं नाही कारण हे कांद्याचं सारण आहे. व लाटत असताना साईड साईडने लाटायचं म्हणजे हा पराठा अगदी व्यवस्थित तयार होतो. जर मध्येच लाटलं तर साईडने जाड राहतं आणि मध्ये तो पातळ होतो आणि पराठा व्यवस्थित बनत नाही. तर बघू शकताय, आता खूप जास्त मोठा नाही लाटायचा, थोडासा पराठा जाडच ठेवायचा. व इथे आता बघू शकताय किती छान असा पराठा तयार झालेला आहे. तर खूप जास्त मोठा नाही आणि अगदी छोटा नाही, अगदी मीडियम साईजचा पराठा बनवलेला आहे. जर पराठा पोळपाट लाटण्याला चिटकत आहे असं जर वाटत असेल तर थोडासा पिठाचा हात यावरती फिरवायचा, म्हणजे थोडंसं पीठ टाकायचं आणि पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा. तर दुसरीकडे गॅसवर तवा ठेवायचा. तर इथे मी पॅन वापरलेला आहे, आपण चपातीचा तवासुद्धा वापरू शकतो. तर हा थोडासा गरम करायचा व यामध्ये आता हा पराठा टाकूया. आता सुरुवातीला गॅस इथे थोडासा मोठा ठेवायचा आणि एका साईडने पराठा थोडासा भाजून घ्यायचा. तर कच्चा असतानाच पराठा पलटून घ्यायचा व यावरती तेल, तूप किंवा बटर लावलं तरीही चालेल. तर इथे मी आता नेहमीचं जेवणातील जे तेल आहे त्याचाच वापर करते. तर सगळीकडे पसरवून घ्यायचं व यानंतर आता पराठा पलटून घेऊया व दुसऱ्या साईडने सुद्धा तेल लावूया. तर बघू शकताय पराठा किती छान भाजलेला आहे. आता यावरती तेल लावूया आणि परत एकदा पलटून मग आपला हा पराठा तयार होतोय. तर आता गॅसची फ्लेम लो टू मीडियममध्ये ठेवायची. आता पुन्हा एकदा पराठा पलटून घेऊया व या साईडने फक्त एकाद मिनिटभर भाजायचा, कारण ही दुसरी साईड भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता इथे बघू शकताय पराठा आपला तयार झालेला आहे. आता चाळणीवर किंवा एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी अजून एक पद्धत दाखवते. जर कणकेची वाटी करून सारण भरायला जमत नसेल तर हा कणकेचा गोळा असा थोडासा लाटून घ्यायचा आणि थोडासा लाटल्यानंतर यामध्ये सारण भरायचं. तर इथे 2 ते 2.5 चमचे सारण भरून घ्यायचं व यानंतर साईडच्या या ज्या कडा आहेत त्या एकत्र गोळा करून घ्यायच्या. तर हे पहा, अशा पद्धतीने सारण यामध्ये भरून गोळा असा बंद करून घ्यायचा, म्हणजे मिटवून घ्यायचा. तर जे वरचं पीठ आहे एकतर काढायचं किंवा तिथेच दुमडून थोडंसं प्रेस करायचं.
तर आता इथे आपला हा गोळा तयार झालेला आहे. यानंतर काय करायचं, शक्य होईल तेवढं हाताने प्रेस करत करत थोडासा पराठा बनवून घ्यायचा, म्हणजे नंतर लाटायला खूप सोपा जातो. तर आता इतक्या आकाराचा हा प्रेस करून घेतलेला आहे. यानंतर तो पिठामध्ये बुडवायचा आणि थोडा लाटण्याने लाटून घ्यायचा. तसेच लाटताना थोडासा साईडने म्हणजे कडेकडेने लाटायचा, म्हणजे पराठा अगदी व्यवस्थित बनतो. तर इथे आता आपला पराठा लाटून झालेला आहे आणि पाहू शकताय किती छान असा पराठा तयार झालाय. खूप मोठा नाही आणि अगदी छोटा नाही. तर आता हा पराठासुद्धा आपण भाजून घेऊयात. तर खूप छान लागतात हे कांद्याचे पराठे, एकदा नक्की करून पहा आणि झटपट बनतात, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही व कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यात तयार होतात. तर हे पहा किती छान असे हे पराठे तयार होतात, अगदी गुबगुबीत आणि मऊ लुसलुशीत असे पराठे तयार होतात. गरमागरम पराठे आपण दहीसोबत, चटणीसोबत किंवा सॉससोबत सुद्धा आपण खाऊ शकतो. खूप छान लागतात, टेस्टी लागतात किंवा असेच सुद्धा खाऊ शकतो. तर हे पहा किती मस्त पराठे ते तयार झालेले आहेत आणि खरंच खूपच टेस्टी होतात. सकाळच्या घाई गडबडीत बनवायला तर एकदमच सोपे आहेत. तर इथे बघू शकताय पराठे एकदम गरम आहेत आणि बघू शकता की किती छान असं सारण यामध्ये भरलं गेलेलं आहे, अगदी काटोकाट सारण भरलेलं आहे. तर खूपच छान लागतात, कमी साहित्यात बनतात, तितकेच ते पौष्टिकसुद्धा आहेत आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. तर आता आपण इथे थोडी टेस्ट घेऊन पाहूया. खरंच खूपच मस्त होतात. एकदा तुम्ही कराल ना तर तुम्ही आठवड्यातून 4 वेळा नक्की बनवाल, इतके टेस्टी पराठे तयार होतात. सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणासाठी सुद्धा आपण हे पराठे बनवू शकतो. तर मला हे पुन्हा पुन्हा खावेसे वाटतायत, इतकी टेस्टी झालेले आहेत. तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून खा, म्हणजे याची टेस्ट तुम्हाला सुद्धा कळेल. तर पौष्टिक, झटपट, कमी साहित्यात आणि टेस्टी पराठे बनतात. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.